पर्यटकांचे मुख्य आकर्षण असणारा ठोसेघर धबधबा दरवर्षी जून जुलै महिन्यात सुरू होतो. शुभ्र पाणी अति उंचीवरून वाहते. यावर्षी जून महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या पावसामुळे या धबधब्याचे तांडव नृत्य जरा लवकर सुरू झाले आहे. त्यामुळे यावर्षी उन्हाने हैराण झालेल्या पर्यटकांनी अंगावर रोमांच उभे करणाऱ्या धबधब्याचा जल्लोष पाहण्यासाठी ठोसेघरकडे मोठ्या संख्येने धाव घेत आहेत. ठोसेघर धबधबा तारळी नदीवर आहे. 150 मीटर ते 180 मीटर उंचीवर वाहणारा हा धबधबा पश्चिम घाटातील निसर्गाचा एक मोठा आविष्कार आहे. या ठिकाणी तीन धबधबे आहेत. एक मुख्य आणि लगतच एक छोटा तिसरा धबधबा असून या दोन धबधब्यापासून तो थोडा लांब वाहतो. हा धबधबा अजून पाहिजे तसा फेसाळलेला नसला तरी शनिवार, रविवार व इतर सुट्टीच्या दिवशी पर्यटकांची या ठिकाणी रेलचेल सुरू झाली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.